गणेश रेखे यांच्या निवासस्थानी त्यांच्या सूनबाई शुभांगी डेहनकर यांनी महालक्ष्मीची स्थापना करताना प्रामुख्याने पर्यावरणाचे भान ठेवले व महालक्ष्मींचा साज करताना शक्यतोवर 100% प्लास्टिक निर्मूलन करण्यात आलेले आहे. त्यांनी पूर्ण साज देखावा करताना आंब्याची पान, पळसाचे पान, द्रोण पत्रावळी, केळीचे पान व नैसर्गिक संसाधनांचा वापर हा प्रामुख्याने शुभांगी रेखे यांनी केला असून सर्वांचे आकर्षण ठरले आहे. तसे ते ठिकाण एकमुखी दत्त शिवलिंग व रिद्धिसिद्धी गणपती या देवस्थानामुळे प्रसिद्ध आहे व त्यातच यावेळेस भर पडली ती पर्यावरण संतुलन राखणाऱ्या महालक्ष्मींची. त्या ठिकाणी नुकतीच शिक्षण आघाडी अमरावतीचे जिल्हा कार्याध्यक्ष निलेश पारडे यांनी भेट देऊन रेखे परिवारांचा विशेषतः शुभांगी रेखे यांचे कौतुक केले आहे. या जागेला पुरातन काळाचे महत्त्व असून सन 1787चा कार्यकाळ रेखे कुटुंबांच्या घराला लाभलेला आहे. आजही वरील एकमुखी दत्त शिवलिंग, रिद्धिसिद्धी गणपती व राम जन्मोत्सव सारखे कार्यक्रम या परिसरामध्ये गणेश रेखे हे प्रामुख्याने राबवित असल्याचे दिसून येत आहे व पुन्हा पर्यावरण संतुलन राखणाऱ्या गौरींनी त्यामध्ये आणखी भर टाकली आहे. गजानन देशमुख, Vidarbha news, DARYAPUR.